लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अद्वैत बरा होत चाललेला असतो. अद्वैत हळूहळू बरा होत असतो. या सगळ्यामध्ये अद्वैतची तब्येत सुधारत असते आणि मग फायनली अद्वैतला डिस्चार्ज मिळतो. पण या सगळ्यामध्ये कला आता पूर्णपणे अद्वैतची सेवा करत असते. पूर्णपणे अद्वैतला काय हवं काय नको या सगळ्याचा आता मात्र कला खूप मोठा आढावा घेते. त्याची तब्येत बरी होईपर्यंत त्याची आता पूर्णपणे काळजी घेते आणि या सगळ्यामध्ये दोघांच्या मधला बॉन्ड अगदी स्ट्रॉंग होतो. अद्वैतला कला खरंच खूप प्रामाणिक आहे आणि या सगळ्यामध्ये तिच्याबद्दल एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर वाटायला लागलेला असतो. आणि कलाला तर बोलायलाच नको, कारण कलाला या सगळ्यामध्ये समजलेलं असतं की हा ह्याने जरी कितीही चिडचिड चिडचिड केली तरी हा एक चांगला माणूस आहे. माझ्याशी इतका राग करतो तरी मला वाचवण्यासाठी त्याने आगीत उडी घेतली. इतकंच काय तर देवी आईचा फोटोसुद्धा वाचवण्यासाठी आगीत उडी घेतली. हा असा असणारा माणूस कधी चुकीचा असूच शकत नाही. आणि कितीही झालं तरी अद्वैतच्या मनाचा मोठेपणा कलासमोर आलेला असतो. कला या सगळ्यामध्ये अद्वैतच्या आता हळूहळू प्रेमातच पडायला लागली असते. पण हे सगळं सरोजला मान्य नसतं. सरोजने इकडे नैनाला त्याच कामावरती ठेवलेलं असतं की कला आणि अद्वैत ज्या ज्या वेळेला एकत्र येत असतील त्या त्या वेळेला तू त्यांना वेगळं करायचं. मग काय, आता सरोजच्या नजरेमध्ये चांगलं बनण्यासाठी नैना व्हिलन व्हायला तयारच असते. व्हिलन व्हायला तयार कशाला, ती ऑलरेडी व्हिलनच असते. त्यामुळे ती आता कलाला आत जाऊ देत नाही. पण कला कुणाचं यावेळेला ऐकत नाही, कारण कलाला काहीही झालं तरीसुद्धा अद्वैतची तब्येत तिची जास्त महत्त्वाचं असते. मग हळूहळू अद्वैत बरा व्हायला लागतो. अद्वैत हळूहळू बरा होत असतानाच इकडे आता कला आता या सगळ्यामध्ये तिथल्या दुकानदारांना एकत्र करून सगळ्यांची साक्ष काढायला लागते. कला सांगायला लागते, आत्ता जर का तुम्ही गप्प बसलात तर भविष्यात एक एक करत तुम्हाला सुद्धा हा माणूस जाळायला कमी नाही करणार. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, जर का तो माणूस या सगळ्यामध्ये मला जाळण्यासाठी प्रयत्न करू शकतो, माझं घर जाळायला प्रयत्न करू शकतो, जर उद्या तुम्ही त्याला त्याच्याकडे मागणी केलीत किंवा तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या म्हणून तुम्ही जर काही त्याला बोललात तर तो माणूस तुम्हाला सुद्धा जिवंत ठेवायला कमी करणार नाही किंवा मारायला कमी करणार नाही. ही गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे. असं म्हटल्यावरती त्या लोकांना सुद्धा आता कलाची गोष्ट पटते आणि खरंच आहे, आपल्या डोळ्यादेखत जर का तो हिला जाळू शकतो, हिच्या दुकानाला जाळू शकतो, तर आपल्याला सुद्धा तो करायला कमी नाही करणार. यावरती कला म्हणते, मी तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये तुम्ही या सगळ्यामध्ये एक काम करायचं आहे की आता त्याला बद्दल साक्ष द्या, मी पोलिसात कंप्लेंट करते, तुम्ही साक्ष द्या. यावरती आता सगळेजण तयार होतात. मग कला त्या माणसाची भेट घेते आणि तुझा आता खेळ संपलेला आहे. यावरती तो माणूस म्हणतो, तू माझं काहीच करू शकत नाहीस, माझ्यावरती इतक्या मोठ्या लोकांचा वरदहस्त आहे ना की या सगळ्यामध्ये तू काहीही करू शकणार नाहीस. यावरती कला म्हणते, हे बघ, कुणाचाही वरदहस्त असला तरी चांदेकर हे नाव तू ऐकलंयस ना, चांदेकर नाव ऐकलं असशील तर तुला ही गोष्ट एक कळायला पाहिजे की या सगळ्यामध्ये मी चांदेकरांची सून आहे. यावर तो माणूस म्हणतो, काय चांदेकरांची सून? कोण चांदेकर? म्हणजे जे पेढीचे मालक आहेत ते चांदेकर. आता तो गडबडतो. यावरती इकडे आता कला त्याला सांगायला लागते, हो ज्यांची पेढी आहे ना तेच चांदेकर, त्याच चांदेकरांचा मोठा मुलगा अद्वैत चांदेकर, मी त्याची बायको. असं म्हटल्यावरती तो आता चांगलाच गडबडतो आणि थोडासा त त प प करायला लागतो, कारण आता या सगळ्यामध्ये अद्वैत चांदेकर हे कोल्हापुरातलं खूप मोठं प्रस्थ असतं. कला म्हणते, का आता का तुम्हाला एवढा प्रॉब्लेम होतोय? या सगळ्यामध्ये त्यावेळेला तुम्ही विचार केला नाहीत की माझं हे कसं जाळायचं, हे काय एवढीशी हिची टपरी आहे, आपण जाळून टाकूया असा विचार करून तुम्ही जाळण्याचा जो प्रयत्न केलात ना, पण आत्ता मी तुम्हाला सोडणार नाही, आता मी पोलीस कंप्लेंट करणार. यावर तो माणूस गयावया करायला लागतो, मॅडम कुठे पोलीस कंप्लेंट करताय? मला ज्याने हे सांगितलं ना त्याचं नाव तुम्हाला कळलं ना तर या सगळ्यामध्ये तुम्हाला धक्का बसेल. यावरती कला म्हणते, नाही नाही, आता धक्का मला नाही, धक्का तुम्हाला बसणार, कारण मी अद्वैत चांदेकरला इकडे घेऊन येणार आहे. तो माणूस गडबड. त्यावरती कला म्हणते, हे बघा तुम्ही खरं खरं सांगा, नाहीतर खरंच मी अद्वैत चांदेकर यांना इथे घेऊनच येणार. असं म्हटल्यावरती मग तो सांगतो, हे बघा तुम्ही कुणालाही घेऊन आलात ना तरी माझं काही वाकडं करू शकत नाही. ज्या अद्वैत चांदेकरांची तुम्ही मला धमकी देताय ना त्याच अद्वैत चांदेकरांच्या आईने, त्याच अद्वैत चांदेकरांची आई सरोज चांदेकर हिने या सगळ्यामध्ये मला ही सुपारी दिली. आता बोला, आता तुम्हाला काय बोलायचंय ते बोला. कला म्हणते, कसं शक्य आहे? यावरती त्यांनी सांगितलं, हो त्यांनी मला तिप्पट पैसे देऊन या सगळ्यामध्ये हे खरेदी करायला सांगितलं. बरं इतकंच नाही तर त्यांनी मला हे सांगितलं की या सगळ्यामध्ये आता तुम्ही बोला. यावरती कला म्हणते, हे शक्यच नाहीये. आजूबाजूची लोक म्हणतात, का तिची सासूबाई हे सगळं का करेल, आम्हाला तुमचं काहीच वागणं कळत नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता तो माणूस सांगायला लागतो, मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवेन. कला म्हणते, ठीक आहे. तो माणूस सांगतो, आज रात्री मी त्यांना फोन करेन आणि मग तुम्ही त्या फोनबद्दलचं सगळं गोष्ट ऐका आणि त्यानंतर तुम्हाला सगळं समजेल. असं म्हटल्यावर ती कला घरी येते आणि अद्वैतला ही गोष्ट सांगते. अद्वैतला सांगते, खरं सांगू का तर आज मला तो माणूस भेटला होता. तुम्ही विश्वास ठेवणारच नाही, तू विश्वास ठेवणारच नाहीस माझ्यावरती, पण आज खरं तर तो माणूस ना आपल्या घरातल्या कोणत्या तरी व्यक्तीला कॉल करणार आहे. हे सगळं आपल्या घरातील व्यक्तीने केलंय. अद्वैत म्हणतो, का तुझ्या त्या टपरीवरती कुणाला काय पडलंय? यावरती कला म्हणते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते. मला सुद्धा या सगळ्यामध्ये ही गोष्ट माहिती नव्हती की माझी टपरी इतकी महत्त्वाची आहे. माझ्यासाठी ती फक्त महत्त्वाची होती, पण तुमच्या घरातल्या कुणासाठी तरी ती इतकी महत्त्वाची असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये विश्वासच ठेवला नव्हता. माझा अजूनही त्याच्यावरती विश्वास नाही आहे. पण त्याने मला सांगितलं, तुम्हाला जर का विश्वास हवा असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही या गोष्टीला आता मात्र माझ्यावरती सोडवा, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुला जे काही दाखवायचं ते तू दाखव, मी बघायला तयार आहे. कला म्हणते आज रात्री तुम्ही झोपण्याचं नाटक करा आणि त्यानंतर सरोज मॅडमच्या रूममध्ये जा. यावरती अद्वैत म्हणतो आलीस तू पुन्हा माझ्या आईवरती आलीस का? मी तुला किती वेळा सांगितले की या सगळ्यात नको पडूस, आत्ता कुठे आपण जरा बरं बोलायला लागलोय. यावरती कला म्हणते ठीक आहे ना, मी तुम्हाला काहीही फार बोलत नाहीये, पण तरीसुद्धा तू ना एकदा रूममध्ये जा, माझ्या पण मनाची खात्री होईल, कारण मला पण विश्वास बसत नाहीये. कला म्हणते ठीक आहे, आपण आता रात्रीच्या वेळेला जाऊया. मग तोपर्यंत अद्वैत रात्रीच्या वेळेला उठतो आणि इकडे सरोजच्या रूममध्ये येतो आणि पाहतो तर काय, खरंच सरोज फोनवरती बोलत असते आणि सरोज सांगत असते, हे बघ या सगळ्यामध्ये तू न तोंड उघडू नकोस तुझं, तू तोंड उघडलंस तर मात्र मी तुला या सगळ्यात काही सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. कारण ह्या सगळ्यामध्ये जर का त्या मुलीला किंवा माझ्या घरच्यांना कळलं की मी तुला ती टपरी जाळण्यासाठी पैसे दिले होते तर ते मला आता अजिबात पटणार नाही आणि ही सगळी गोष्ट तू लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती इकडे आता अद्वैत हे सगळं ऐकतो आणि अद्वैत विचार करतो म्हणजे सिरियसली आईने हे सगळं केलेलं आहे. त्यावरती आता अद्वैत कलाला म्हणतो खरं सांगू का तर मला अजूनही विश्वासच बसत नाहीये की खरंच आईने हे सगळं काही केलेलं आहे. त्यावरती कला म्हणते मला पण विश्वास नव्हता आणि म्हणूनच मी तुला सांगत होते की या सगळ्यामध्ये तू एकदा हे ऐक. यावरती अद्वैत म्हणतो काय करूया आता सगळ्यामध्ये. अद्वैतला धक्काच बसतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे सरोज तयार होऊन बसलेली असते जाण्यासाठी. सरोज ज्या वेळेला तयार होऊन बसते त्यावेळेला रात्रीचा प्रकार रोहिणीने सगळा ऐकलेला असतो आणि मुळातच रोहिणीने फोनवरचे सुद्धा बोलणं ऐकलेलं असतं की या सगळ्यामध्ये सरोजने याची आता सुपारी दिलेली आहे. हे समजल्यामुळे ती आता सगळ्यांच्या समोर विषय काढते. सरोज म्हणते, आता इकडे रोहिणी म्हणते, सरोज वहिनी काय ग, काल रात्री कुणाशी फोनवरती बोलत होतीस? यावरती आता इकडे सगळेच जण असताना मुद्दामच रोहिणी आगीत तेल ओतण्यासाठी किंवा हा विषय सगळ्यांच्या समोर कसा निघेल यासाठी भांडणं कशी होईल यासाठी प्रयत्न करत असते. त्यावरती आता इकडे सरोज म्हणते तुला काय करायचंय? मग आता रोहिणी सांगायला लागते तुम्हाला सगळ्यांना मला काही सांगायचंय. काल सरोज वहिनीनी फोनवरती बोलताना अद्वैत तिच्या रूमच्या बाहेर होता. आता अद्वैत तिकडे येतो. अद्वैत येतो आणि आई मला अजूनही विश्वासच बसत नाहीये, तू या सगळ्यामध्ये तुझ्या तोंडून सांगितलंस तरच मला विश्वास बसेल. मी काल रात्री तुझ्या फोनवरती बोलणं ऐकलं, तू खरेची टपरी जाळण्यासाठी पैसे the less का? मला खरंच कळत नाहीये की तू तिप्पट भाव देऊन खरेची टपरी जाळायला सांगितलीस.
आई तू असं वागू शकतेस याच्यावरती माझा विश्वासच नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता कला सांगते, काल मी ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर कला सांगते, काल मी त्या माणसाची भेट घेतली त्यावेळेला त्याने मला सांगितलं की या सगळ्यामध्ये तुमच्या सासूबाईंनी हे केलंय, पण मी याच्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हते, म्हणून मी त्याला बोलले की तू पुरावा दे. तर त्याने मला काहीही पुरावा न देता आज रात्री तुमच्या सासूबाईंना मी फोन करून दाखवतो असं सांगितलं आणि त्यामुळे आता रात्री फोन आलेला आम्ही ऐकलेला आहे. आता आबा तिकडे येतात. आबा म्हणतात, सरोज काय आहे हे, तू इतक्या खालच्या पातळीवरती जाशील असं मला अजिबातच वाटलेलं नव्हतं. काय आहे खरं काय खोटं? अद्वैत म्हणतो, आबा आईच्याच तोंडून खरं काय ते ऐकू दे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, काही खरं खोटं करायची गरज नाही, मी सुद्धा सरोज वहिनीला या सगळ्यामध्ये सुपारी देताना पाहिले. आबा म्हणतात, मग तू तोपर्यंत गप्प का बसली होतीस? तोपर्यंत या सगळ्यामध्ये तू का नाही बोललीस की सरोज हे करू नकोस, किंवा मला सांगायचं होतंस की हे सरोज करते आहे म्हणून, मग मी सुद्धा तिला आता सांगितले असतं ना काही समजुतीच्या गोष्टी, तू का नाही बोललीस? असं म्हणत आबा इकडे खरडपट्टी काढतात, ती म्हणजे रोहिणीची सुद्धा. तोपर्यंत घरामध्ये सगळेजण येतात. सरोजची भांडेफोड झालेली असते. संगीताला धक्का बसतो. संगीता म्हणते, खरं सांगायचं तर इतकी मोठी माणसं आणि इतक्या कोत्या मनाची असू शकतात या गोष्टीवरती खरंच माझा विश्वासच बसत नाहीये. आज खऱ्या अर्थाने माझा विश्वास बसला की या सगळ्यामध्ये आता मात्र हे जे सगळं चाललंय ना, या सगळ्यामध्ये तुम्ही मोठी माणसं ही खरंच मनाने खोटी असता. म्हणजे मी खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी विश्वासच ठेवला नसता जर दुसरं कोणी सांगितलं असतं, पण आता हे सगळं माझ्या डोळ्यासमोर चाललंय. मला खरंच खूप लाज वाटते माझीच की मी श्रीमंत लोक त्यांच्या घरी माझी मुलगी जायला पाहिजे म्हणून हट्ट करत होते. आज माझा हा भ्रम तुटलेला आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता सरोज चिडते आणि गप्प बस, तुमची हिंमत कशी झाली मला हे सगळं बोलायची? यावरती आता अद्वैत म्हणतो, आई कुणाकुणाची तोंड आपण गप्प करायची? या सगळ्यामध्ये आपण जे काही वागलेली आहेस ना तू, या सगळ्यामध्ये आपलंच तोंड गप्प व्हायची आता मात्र वेळ आलेली आहे. असं म्हणत अद्वैत आता सरोजला जाब विचारायला लागतो आणि तो म्हणतो, आई बोल, का केलंस तू असं? अखेर सरोजच्या कारस्थानाचा बिल्डरने पाढा वाचलेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता सरोज अडकलेली आहे. त्याच वेळेला कला सांगते, आता ही खरं तर वेळ नाही आहे हे बोलण्याची, पण मला माझा निर्दोषपणा सिद्ध करण्याची ही एक संधीच आहे असं मी समजते. या सगळ्यामध्ये आता मात्र ज्या वेळेला धक्क्याची गोष्ट झाली ना, तिथूनच आपल्यामध्ये वाद सुरू झाले. पण हा धक्कासुद्धा मी सरोज मॅडमना दिलाच नव्हता.
त्या माझ्या अंगावरती धावून आल्या होत्या आणि त्याच वेळेला त्यांचाच तोल गेला आणि त्या पडल्या. पण त्यांनी माझ्यावरती आरोप ठेवला, तू आरोप केलास आणि हे सगळं त्यांनी क्लिअर केलं नाही. ही तर त्यांच्यासाठी खूपच छोटी गोष्ट होती. जर इतकी मोठी गोष्ट त्या करू शकतात तर याच्यापेक्षाही अजून भयानक गोष्टी त्या करू शकतात हे मला समजले. अद्वैतच्या मनातून आई पूर्णपणे उतरते. तो तिला एकही शब्द बोलत नाही, तिकडून निघून जातो. सरोजसाठी हे सुद्धा खूप असतं. आपल्या मुलाने आपल्याकडे असं निघून जाणं, पाठ फिरवणं. अद्वैतचे डोळे उघडलेत. कला खरी आहे तर आपली आई खोटारडी, हे सत्य समोर आलेलं आहे.